आता यापुढे बुलढाणा जिल्ह्यात डीजे वाजविण्यावर बंदी. जिल्ह्यात बावीस डीजेवर कारवाई करून सहा लाख बत्तीस हजार रुपयाचा दंड वसूल करून गुन्हे दाखल करण्यात आले आहे. जिल्ह्यातील पोलीस व आर टी ओ ॲक्शन मोडवर. सध्या जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात लगनसराई सुरू आहे. लग्न सोहळ्याचा आनंद साजरा करण्यासाठी तसेच डान्स करण्यासाठी अनेक जण डीजे लावतात, परंतु डीजेच्या मर्यादेपेक्षा जास्त वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण होत असल्याचे दिसून येत आहे. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणे वाजवल्यामुळे दंगलसदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या घटनांना रोखण्यासाठी पोलीस विभागाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असल्यास किंवा परवानगी नसलेल्या डीजेचे वाहन थेट पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्याचे आदेश एस पी सुनील काळसाने यांनी दिले आहेत. जिल्ह्यातील सोनाळा व धाड पोलीस स्टेशन अंतर्गत लग्नाच्या वरातीमध्ये मोठ्या आवाजात आक्षेपार्ह गाणे वाजवल्याच्या कारणावरून दोन गटात वाद झाला होता. भविष्यात परत अशा घटना घडू नये याकरिता शासनाच्या निर्देशानुसार पंच्याहत्तर टक्के डी सी एमपेक्षा जास्त आवाज असलेल्या डीजेवर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कायद्याचे पालन करून आनंद उत्सव साजरा करावा. मानवी जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येईल, असे एस पी सुनील काळसाने यांनी सांगितले. डीजे गाड्याचे मॉडिफिकेशन म्हणजे गाडीच्या मूळ आकारात बदल केलेल्या वाहनावर कारवाई करण्यात येईल. त्यावर प्रतिबंध लावण्यासाठी आर टी ओ विभागाकडून तशा सूचना दिल्या गेल्या आहेत. त्यामुळे पोलीस विभाग तसेच आर टी ओ विभाग आता डीजे धारकांवर कडक वाच ठेवून आहेत. आतापर्यंत पोलीस व आर टी ओ यांनी बावीस डीजे धारकांवर कारवाई करून जवळपास सात लाख रुपयाचा दंड वसूल केला असून त्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे डीजे धारकांनी यापुढे पोलीस विभागाकडून दिलेल्या सूचनेचे पालन करण्याबाबत एस पी सुनील काळसाने यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून अ, वेगवेगळे सण विविध समाजांचे, विविध धर्मांचे साजरे केले गेले. आता याच्यामध्ये अ, नेहमीप्रमाणे लोक डी जे वाजवतात, म्युझिकचा वापर होतो, परंतु डी जे वापरण्यासंदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत की त्याच्या साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटच्या पुढे गेली तर तो गुन्हा होतो. त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटिसेस दिल्या. प्लस अनेक डी जे जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि हे जे ज्यांचं रजिस्ट्रेशन नसतं, त्या गाड्या कंडेम होत असतात, त्यांचा लाईफस्पॅन संपलेला असतो.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून या संदर्भात आम्ही आर टी ओला सांगितलं आहे, ते कारवाई करतात. आजपर्यंत आम्ही बावीस डीजेस डिटेन केलेले आहेत, त्यापैकी सतरांना दंड झालेला आहे, साडेपाच सहा लाखाच्या आसपास आर टी ओ दंड केला आहे. पण याही पेक्षा कठोर कारवाई या डीजेसवर होणं आवश्यक वाटतं. याचं कारण हे आहे की समाज खूप सहनशील आहे. हे वयोवृद्ध नागरिक, लहान नवजात अर्भक, आमच्या गरोदर आया बहिणी, स्त्रिया, छोट्या मु आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत. म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही, परंतु हे सगळं सहन करावं लागतं. म्हणजे ह्युमॅनिटीसोबत इतर प्राणी, चिमणीपासून ते गाईपर्यंत या सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर होतो आहे.